मायणी येथील संत सद्गुरू यशवंत बाबा महाराज यांचा रथोत्सव उत्साहात साजरा. खटाव तालुक्यातील मध्य ठिकाणी मायणी हे गाव आहे. मायणी गावाचा अलौकिक व्यक्तिमत्व श्री संत सद्गुरू यशवंत बाबा महाराज यांचा दिनांक 26 रोजी रथोत्सव साजरा होत आहे. त्यांच्या 94व्या पुण्यतिथीनिमित्त या रथोत्सवाचे आयोजन केले आहे. 24 मार्च ते 28 मार्च दरम्यान भव्य अशा यात्रेचे नियोजन केले असून यावर्षी एक नवीन उपक्रम म्हणून शेतकऱ्यांना नवीन यंत्रांचा, बी बियाण्यांचा, अवजारांची माहिती मिळावी व ते खरेदी करता यावे यासाठी सद्गुरू यशवंत बाबा महाराज कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. मायणी येथील खंडोबाच्या माळावर हे प्रदर्शन नागरिकांना पाहावयास उपलब्ध आहे. या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन हे सेवागिरी महाराज पुसेगावचे मठाधिपती यांच्या हस्ते करण्यात आले. या दिवशी सद्गुरू यशवंत बाबा महाराजांच्या रथापुढे भव्य डीजे, वाजंत्री घोडे, नामांकित बँड, सनई ताफा, गजनृत्य इत्यादींनी चांदणी चौक परिसर दुमदुमून गेला होता. रथोत्सव सोबत यशवंत बाबांच्या प्रतिमेची पालखीतून सर्व गावातून मिरवणूक काढण्यात आली. सर्व भाविक आपला गट तट विसरून एकत्र आले होते व रथोत्सवात सहभागी झाले होते व गुलाल भंडाराचे उधळण करत होते. काही भाविकगण रथाचे दर्शन घेऊन सहपरिवार कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी येत होते. या कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्याला लागणाऱ्या सर्व यंत्रांची, अवजारांची, बी बियाण्यांची दुकाने उपलब्ध आहेत. तसेच मोठ्या शेतकऱ्यांसाठी औषध फवारणीसाठी ड्रोनची व्यवस्थाही आहे. कृषी प्रदर्शनाच्या बाजूला लहान मुलांसाठी मोठमोठे पाळणे, फिरती रेल्वे, जम्पिंग ट्रॅक, फिरणारे घोडे, खेळण्याची व मेवा मिठाईच्या दुकानांनी सर्व पटांगण भरून गेले आहे. याच दिवसाचे औचित्य साधून प्रगतशील शेतकरी, द्राक्ष बागायतदार व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी यांचा सत्कार शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी व सुरेंद्रदादा गुदगे यांच्या हस्ते करण्यात आला व उपस्थित शेतकऱ्यांशी संवादही साधला. यावेळी बोलताना सुरेंद्रदादा गुदगे यांनी सांगितले की दिनांक 24 मार्च ते 28 मार्चपर्यंत कृषी प्रदर्शन भरले आहे. याचा सर्व नागरिक व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा व प्रदर्शनाची शोभा वाढवावी. या कार्यक्रमावेळी खासदार राजू शेट्टी, अनिल पवार, संतोष पवार, सुरेंद्रदादा गुदगे यांची उपस्थिती होती. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, मायणी, सातारा.